गजानन सुझुकीमध्ये एक्सेस खरेदीसाठी मान्सून ऑफर्स. साताऱ्यातील सर्वात जुनी टू व्हीलर डीलरशिप गजानन सुझुकीला 16 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आकर्षक ऑफर्स. गजानन सुझुकीच्या सातारा, फलटण, कोरेगाव, वाई, शिरवळ येथील शाखांमध्ये लाभ घेण्याचे आवाहन सचिनदादा शेळके यांनी केले आहे. तर चला पाहूयात याबाबतची अधिक माहिती.
नमस्ते, आपल्याबरोबर आहेत आज सचिन दादा शेळके, सुझुकीचे सातारा जिल्ह्याचे सर्वात यशस्वी डीलर आणि आज खास आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत सुझुकीच्या नंबर 1 गाड्यांच्याबद्दल. दादा, काय सांगाल सुझुकीची ब्रँडबद्दल?
नमस्कार. पहिल्यांदा मी सर्वांना आगामी येणाऱ्या आषाढी एकादशीच्या सर्व भाविकांना, सातारकरांना शुभेच्छा देतो. तुम्हाला माहीतच आहे की गजानन सुझुकीच्या माध्यमातून गेले आता आम्ही नुकतेच ह्या 19 जुलैला गजानन सुझुकीच्या माध्यमातून 16व्या वर्षात पदार्पण करत आहोत. आज सातारा शहरामध्ये एवढी वर्ष चालणारी एकमेव डीलरशिप कदाचित म्हणेन मी. आता ह्या महिन्यामध्ये आषाढी एकादशी आहे, मान्सूनची बी चांगली सुरुवात झालेली आहे. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण आहे. बेंदूर सण पण तोंडावर आहे. नुकतेच शाळांचे निकाल चांगले लागलेले आहेत. 10वी 12वीचे नीटचे निकाल लागलेले आहेत. त्या सर्व मुलांनाही त्यांच्या भावी करिअरबद्दल शुभेच्छा देतो. तर या पार्श्वभूमीवर आम्ही आमच्या सुझुकी कंपनीतर्फे व गजानन सुझुकीतर्फे काही छान योजना आणलेल्या आहेत. आता विशेषतः विद्यार्थी वर्गासाठी प्रथमच आपण ह्या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना की ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांना 100%पर्यंत कर्ज सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे. तर ही एक चांगली योजना आहे आणि शिवाय 3 वर्षाऐवजी त्यांना 4 वर्षापर्यंत सुद्धा हप्त्याची सुविधा मिळेल. त्यामुळे त्यांना त्यांच्या बजेटमध्ये, पॉकेट मनीमध्ये त्यांचा हप्ता त्यांना भरता येईल अशी एक चांगली योजना आणली. तर त्या योजनेच्या माहितीसाठी जरूर एकदा आमच्या शोरूमला साताऱ्यामध्ये व्हिजिट करा. शिवाय आज आपलं एक सुझुकी अव्हेनिस म्हणून एक स्पोर्ट्स मॉडेल पण नुकतंच कंपनीने 2 वर्षापूर्वी मार्केटला आणलेलं आहे. त्या सुझुकी अव्हेनिस हे स्कूटर म्हणजे सुझुकी जे स्कूटरमध्ये जर सुझुकीचा सध्या कोण हात धरू शकत नाही असं मी म्हणेन. 125 CCमध्ये सुझुकी अव्हेनिस खूप छान गाडी आहे. स्पोर्ट्स लुक असल्यामुळे विद्यार्थी वर्गात आणि तरुण वर्गात आणि गृहिणीमध्ये चांगली लोकप्रिय मॉडेल आहे.
त्याच्यामध्ये मोबाईल चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिलेली आहे आणि गाडी चालवायला आरामदायी आहे, सस्पेन्शन आणि दिसायलाही एक आधुनिक युगाला साजेशी आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही आता एक जबरदस्त ऑफर ठेवलेली आहे की त्याच्यामध्ये जवळपास 8,000 रुपये किमतीचा इन्शुरन्स आम्ही त्याच्यामध्ये मोफत देत आहोत. शिवाय जर तुमच्याकडे एखादी आता जुन्या गाड्या आता ॲव्हरेजला परवडत नाही, ते आता नवीन BS6 version आलेत, खूप छान मायलेज देतात, प्रदूषणही कमी करतात, तर आपल्या जुन्या गाड्या त्या एक्सचेंज करा आणि एक्सचेंज सुविधा आम्ही त्यासाठी ठेवलेली आहे. तर त्यांनाही आपण मार्केटपेक्षा 1,500 ते 2,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आपण चांगल्या किमतीला त्यांना एक्सचेंज व्हॅल्यू देतो आहे. शिवाय 8.99% व्याजदरापासून कर्ज योजना उपलब्ध आहे. तर अशा आपण गाडीसोबत सुझुकीनं पहिल्यांदाच मार्केटमध्ये आज 10 वर्षापर्यंतची अतिरिक्त वॉरंटी ऑफर केलेली आहे. तर ही आज पहिल्यांदाच भारतामध्ये अशी 10 वर्षापर्यंत वॉरंटी ऑफर करणारी ही एक सुझुकी एकमेव कंपनी आहे. तर त्याचाही आपण लाभ घ्या. सुझुकी गाड्या किंवा मोटरसायकल, स्कूटर ह्या कमी मेंटेनन्स, चांगला पिकअप आणि उत्तम सस्पेन्शनसाठी लोकप्रिय ठरलेले आहेत. आज आम्ही जवळपास ह्या 16 वर्षामध्ये 30,000पेक्षा जास्त ग्राहकांशी जोडलेले आहोत. अनेक ग्राहकांच्या फॅमिलीमध्ये प्रत्येकाकडे जर स्कूटर किंवा जर वाहन बघायला गेलं तर सुझुकीचेच वाहन दिसतात. हे एक अभिमानानं मी या ठिकाणी नमूद करतो. यामध्ये आमच्या सर्व टीमचं मोलाचं सहकार्य आहेच आणि आमचे वडील संभाजीराव शेळके आणि मातोश्री शारदाबाई शेळके यांचंही यामध्ये मोठं प्रेरणा आणि मार्गदर्शन लाभत असते. तसेच माझे बंधू प्रवीण शेळके यांचंही या ठिकाणी खूप मोठाचं मोलाचं सहकार्य असते. तर जरूर एकदा आमच्या गजानन सुझुकी शोरूमला या मान्सून ऑफरच्यासाठी आपण भेट द्या असे लवकरात लवकर. शिवाय सुझुकी जिक्सर ही स्पोर्ट्स बाईकमध्ये विद्यार्थ्यांना किंवा जे करिअरमध्ये आता मार्गी लागले आहेत, आपलं करिअरमध्ये मार्गी लागलेलं आहे. आज प्रत्येकाला विकेंडला एक छानशी बाईक हवी असते की सातारासारख्या ठिकाणी तर रोड बायकिंगचा थरार किंवा एक निसर्गाची अनुभूती घ्यायची असेल तर एक चांगली बाईक हवीच हवी. तर त्यात सुझुकी जिक्सर गाडी आपण मोटरसायकल आहे, 150 cc आणि 250 ccमध्ये आहे. तर त्याच्यावर आपण एक आता सुरक्षिततेसाठी रायडिंग जॅकेट आपल्याकडं वापरण्याची अजूनही फार लोकांच्यामध्ये किंवा चालकांमध्ये अजूनही फारसं अवेअरनेस नाही आहे. तो अवेअरनेस क्रिएट होण्यासाठी आम्ही सुझुकी जिक्सर खरेदी करणाऱ्या प्रत्येकासाठी एक सेफ्टी रायडिंग जॅकेट, जे मार्केटमध्ये त्याची किंमत जवळपास 8,000 ते 7,000 रुपयेपर्यंत आहे, ते आम्ही अगदी मोफत देणार आहोत आणि त्यासोबत एक वर्षाचं AMC पण फ्री मिळणार आहे. तर जरूर या योजनांचा लाभ घ्या. तर आपल्या रायडिंग एक्सपिरियन्स चांगला करण्यासाठी सुझुकी ॲक्सेस हवीच हवी. सुझुकी ॲक्सेस कंपित आहे. नमस्कार, धन्यवाद.